नमस्कार मित्रांनो, आपल्या Ddharmm sanskruti चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जसे की आपण इथून मागं आपले रील्स बघताय, छोट्या मोठ्या गोष्टींची माहिती आपण कायम देत असतो. उपाय जर केले तर आपल्या आयुष्यात नक्कीच फरक पडायला सुरुवात होतो. तर आजचा व्हिडिओ बनवाय मागचं कारण आहे, बघा आता सध्या आषाढ महिना चालू आहे. ग्रामीण भागात याला आखाड महिना म्हणताय. या महिन्यामध्ये बघा आपल्या शेतामध्ये जे शेतकरी लोक असेल किंवा शहरात पण आजूबाजूला सेंद्रिय दैवतांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असतं. जसे की म्हसोबा असतात, मावलाया असतात, कुठल्या ठिकाणी मांगीर बाबाची स्थानं असतात किंवा इतर देवता जे आपल्या रक्षक देवता असतात. मूळ उत्सव हा लक्ष्मी आई मातेचा असतो, कुठे लक्ष्मी आईचे ठाणे असतात. असे वेगवेगळे सेंद्रिय दैवत आपल्या शेताच्या आजूबाजूला असतात. मुंजाबा असतो, झोटिंग असतो. ह्या मंदिरांची सेवा आपण वर्षातून कधीतरी करीत असतो किंवा कधी कधी करीत नसतो. वास्तविक हे आपल्या आजूबाजूचे राखणदार आहेत. जसे की बघा ग्रामीण भागामध्ये म्हसोबा हा प्रत्येकाच्या बांधावर असतो. म्हसोबाची पूजा केल्याशिवाय शेतकरी शेतीची कामे करत नाही. म्हसोबाची पूजा केल्यानंतर त्यांना त्यांच्या शेतामध्ये पीक पाणी मुबलक प्रमाणात मिळते. मग यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचा हा महिना आहे. तेव्हा आषाढ महिन्यात म्हणजे वर्षातून एकदा हे आपले जे ग्रामदैवत आहे किंवा ग्रामदैवत आहेत किंवा ग्रामाशेजारील आपले जे जवळील दैवत आहेत यांचा आपण सन्मान करणं गरजेचं असतं, जेणेकरून त्यांची कृपादृष्टी आपल्या आयुष्यावर लाभते आणि आपलं आयुष्य सुखासमृद्धीनं चालते. तर सगळ्यांना एक विनंती आहे, आपल्या घराच्या आजूबाजूला शेतामध्ये किंवा गावाचे ग्रामदैवत किंवा बऱ्याच जणांच्या असं बी एक लक्षात येत असन, गावची जी स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीच्या मागच्या बाजूला एक म्हसोबाचं जागृत ठाणं असते. तर या सर्व दैवतांचा म्हसोबा असो, मुंजाबा असो, मावलाया असो, झोटिंग असो, या सर्व देवतांची आपण वर्षातून एकदा म्हणून या महिन्यामध्ये आपण त्यांचा वार एक मंगळवार, शुक्रवार, रविवार तिन्ही दिवसातून कधी पण या दैवतांची शेंदूर लावायची, त्यांना नारळ वाहायचा, त्यांची पूजा करायची, नैवेद्य अर्पण करायचा त्यांना आणि त्यांच्याप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करायची आणि तुमची अशीच कृपादृष्टी आमच्यावर राहू द्या अशी त्यांना विनंती करायची. बघा पुढच्या वर्षापर्यंत आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या शेती पिकामध्ये किती फरक पडतो हे तुमच्या लक्षात येईल. सेंद्रिय दैवतांचा सन्मान करत असताना त्यांना नारळ, दही भाताचा नैवेद्य, बाजरी, कांदा, लिंबू, मिरचीचा ठेचा याचा नैवेद्य दाखवा. काही ठिकाणी कोंबडा, बकरी ही पण या दैवतांना करत असतात. ज्या त्या भागात जी ती प्रथा असते त्याप्रमाणे आपण आपल्या दैवतांचा सन्मान करायचा आहे आणि आपल्या आयुष्यात बदल करायचा आहे. बघा नक्कीच करून ठेवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. वेगवेगळी माहिती आपण कायम देतच राहू. धन्यवाद.